हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपली या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. तर आता राणी इथे आलेली आहे, जिथे इंद्राला लागलेलं असतं आणि तो तिथेच अस्वस्थपणे बसलेला असतो. तर राणी येताच त्याला पाहते आणि त्याची अशी अवस्था तिला पाहवत नाही. ती आल्या आल्याच इंद्राला विचारू लागते की सर, हे सगळं काय झालं आहे आणि हे कसं झालं आणि तुम्हाला एवढं सगळं कुणी मारलं? तर आता इंद्राला त्या प्रश्नाचं उत्तर नसतंच इंद्राकडे. तर आता इंद्रा जो आहे तो गप्पच बसलेला आहे. तर राणी जी आहे ती आता इंद्राचा चेहरा रुमालाने साफ करते आणि तरीही ती इंद्राला बोलते की तुम्हाला बोलले होते ना, तुम्ही बुवांना शोधण्यासाठी कुठेही जाऊ नका, मी माझी समर्थ आहे बुवांना शोधण्यासाठी, पण नाही, तुम्ही माझी कुठली गोष्ट ऐकणारच नाहीत. तर आता इथे राणी तिचीच बडबड करत असते. त्यावेळी इंद्रा जो आहे तो राणीला विचारतो की राणी, मला सांग, तू इथे इतकी धावत पळत आलीस, तुला माझी काळजी नाही वाटत? मला सांग, ही काळजी आहे की हे नाटक आहे? तर त्यावेळी राणी जी आहे ती काहीच बोलत नाही. त्यानंतर राणी जी आहे ती बोलते की मी माणुसकीच्या नात्याने हे सगळं करते, खरं तर तुम्ही माझ्या बुवांना शोधण्यासाठी आले होते आणि म्हणूनच मी इकडे आले. त्यावेळी आता राणी बोलते की चला आता घरी जायला हवं, असं म्हणत राणी जी आहे ती इंद्राला सांगत असते, पण घरी जाणार आणि घरी जाऊन काय सांगणार घरच्यांना, आणि त्यांनी अशा तुमच्या जखमा पाहिल्या तर? राणीला खूप मोठा प्रश्न पडतो आणि त्यावेळी इंद्रा जो आहे तो बोलतो की हो बरोबर आहे, त्यांना प्रश्न पडतीलच, पण तरीसुद्धा आता घरी जाणंच योग्य आहे. तर आता इंद्रा जो आहे तो सावकाश उठण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला त्रास होत असतो. राणी हात देते तरी त्याला दुखतं, तर स्वतःच्या मनाने तो हळूहळू उठतो आणि चालायला लागतो. इकडे विक्रम गजाच्या फोनची वाट पाहून होता आणि त्याचवेळी त्याच्यासमोर गजा येतो आणि गजा बोलतो की विक्रम सर, आनंदाची गोष्ट माहिती आहे तुम्हाला? आता आपल्या गुंडांनी त्या इंद्रा सरांना खूप मारलं आहे. तर आता इथे हे ऐकून विक्रम खुश होतो आणि विक्रम बोलतो की हो खरंच हे सगळं घडलंय, मला तर विश्वासच बसत नाही आहे की माझा प्लॅन वर्क झाला, असं म्हणत आता इथे तो फोन लावतो आणि फोन लावून पुढे कन्फर्म करतो की खरंच इंद्राला लागलं आहे का. तर त्यावेळी इथे इंद्रा जो आहे तो विक्रमला म्हणतो की मी ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही आहे. तर आता हे ऐकून विक्रमला वाईट वाटतं की कारण याला काहीच त्रास कसा होत नाही आहे, पण जाऊ देत, थोडीशी का होईना अद्दल त्यांनी इंद्राला घडवली आहे या विचारानेच तो खुश असतो. इंद्रा आणि राणी दोघेही जण घरी पोहोचलेले आहेत. त्यावेळी राणी इकडे तिकडे पाहते, पण समोर तिला कोणीही दिसत नाही. तर आता मालती जी आहे ती इंद्रा आणि राणीला आतमध्ये येताना तिने पाहिलेलं असतं आणि त्यावेळी आता ती तिथे काहीच बोललेली नाही आहे.
इंद्राकडे पाहते आणि इंद्राला बोलते की आलात तुम्ही, असं म्हणत इंद्रा बोलतो की हो. आणि तसाच तो इंद्रा आणि राणी दोघेही जण रूममध्ये निघून जातात. इंद्रा तिच्याशी काहीच न बोलल्यामुळे आता तिला जरा शंका येते आणि त्याचमुळे आता ती विचार करते की काय बरं झालं असेल, इंद्रा लवकर आलाय, तिला हा प्रश्न इथे पडलेला आहे. तर मालती रत्नाईकडे जाते आणि त्यांना विचारू लागते की तुम्हाला राणी आणि इंद्रामध्ये काही झालंय का, काही माहिती आहे का त्यांच्या दोघांमध्ये? तर त्यावेळी रत्नाई बोलतात की हो हो, अगं राणीला सकाळी ना कुणाचा तरी फोन आला आणि काम करता करता ती किचनमधून पळत पळत बाहेर निघाली. तर आता मालती बोलते की हो, असं झालं होतं. तर त्यावेळी रत्नाई बोलते की हो, बाकी मला त्यांच्यामध्ये काही झाले की नाही यामधलं काहीही माहीत नाही. तर आता इथे मालती बोलते की बरं ठीक आहे, आता ना त्यांच्यावरती नजर ठेवा, त्यांच्यामध्ये काय होतंय काय नाही ते मला नक्की कळवा. तर त्यानंतर रत्नाई बोलते की ठीक आहे. इकडे मालती जी आहे ती पुढे येते आणि विचार करते, या दोघांमध्ये काहीच का घडत नाही, नक्कीच काहीतरी घडायला हवं. आणि याच विचारात ती असते, कारण तिला वाटत असतं की राणीला मी एवढं सगळं काही सांगूनसुद्धा ती शांत कशी काय बसली. तर ती त्या दोघांमध्ये होणाऱ्या भांडणाचीच वाट पाहत असते. इकडे इंद्रा जो आहे तो रूममध्ये असतो. त्यावेळी त्याला खूप त्रास होत असतो आणि राणी जी आहे ती त्याच्यासमोरच उभी असते. राणी बोलते की तुम्हाला आणखीन कुठे कुठे लागले, मला दाखवाल का जरा? त्यावेळी इंद्रा जो आहे तो बोलतो की नाही अगं मी ठीक आहे. तर आता राणी बोलते की नाही मला दिसतंय तुम्ही ठीक नाही आहात, मला दाखवा. तर आता इंद्रा बोलतो की ठीक आहे. इंद्रा त्याचा शर्ट काढायला जातो पण त्याला त्रास व्हायला लागतो. तेवढ्यात तो हात खाली घेतो. त्यावेळी राणी बोलतो की थांबा मी तुमची मदत करते, असं म्हणत राणी त्याचा शर्ट काढते, पण राणीला समोरच्या साईडने तिला कुठेही लागलेलं दिसत नाही. त्यावेळी राणी बोलते की इथं तर काहीच नाही आहे. तर आता तेवढ्यातच इंद्राचा हात पाठीमागे जातो आणि त्याला त्रास झालाय म्हणून तो आ करतो आणि असं केल्यानंतर राणी जी आहे ती पाठीमागे येते आणि पाहू लागते की पाठीवरती त्याच्या पूर्णपणे वळ असतात काठींनी मारल्यामुळे. तर आता ते पाहून राणी शॉक झालेली आहे आणि बोलते की सर तुम्हाला एवढं लागून सुद्धा तुम्ही मला बोलतात की काहीच नाही झालंय, काय आहे हे, का गेलात तुम्ही तिथे, किती लागले, किती त्रास होत असेल तुम्हाला. तर आता राणी जी आहे ती त्याच्यासाठी काळजीने कळवळत असते. तर आता इंद्राला कळते की राणीला माझी काळजी वाटते पण तिला बोलून दाखवायचं नाही आहे. तर आता राणी जी आहे ती बोलते की इथेच बसून राहा, मी तुमच्यासाठी मलम घेऊन येते, असं म्हणत राणी जी आहे ती इंद्रासाठी मलम घेऊन आलेली आहे. आणि ज्यावेळी राणी इंद्राला मलम लावते त्यावेळी तिलाच खूप भीती वाटत असते की सरांना त्रास होईल. हळूहळू ती तो मलम लावत असते तरीसुद्धा इंद्राला त्याचा त्रास होत असतो. तिने एक हात त्याच्या खांद्यावरती ठेवलेला असतो आणि त्या स्पर्शाने इंद्राला खूप भारी वाटत असतं. इंद्रा बोलतो की राणी तू जर माझी अशी काळजी घेणार असशील तर मी आयुष्यभर जखमा खायला तयार राहील.
पण प्लीज माझी साथ सोडू नको, तो मनात असं म्हणत असतो. त्यावेळी राणीला तो पुन्हा प्रश्न विचारू लागतो की राणी, मला सांग, तुला माझी एवढी काळजी का वाटते? जर तू माझ्याशी मैत्री तोडली आहे, तू माझ्याशी नातंही तोडलं आहे, मग तू माझी एवढी काळजी का करतेस? तर आता राणी जी आहे ती बोलते की हे पहा सर, मी कुठल्याही मैत्रीसाठी किंवा आपल्यामधल्या नात्यामुळे मी हे सगळं करत नाही आहे, तर माणुसकीच्या नात्याने मी हे सगळं करते, बाकी काहीच नाही, तुम्ही काहीही समजू नका. तर आता इथे इंद्रा उठतो आणि राणीला बोलतो की हे बघ राणी, चुका सगळ्यांकडून होतात, चुकीला एक संधीही दिली जाते. तर त्यावेळी आता इंद्रा बोलतो की हे बघ, मलाही तू एक संधी दे, इथून पुढे मी तुला कसलाही त्रास देणार नाही, फक्त मला एक संधी दे. मी खूप वेळा तुझी माफी मागितली पण तुला काय मान्यच नाही आहे. तर आता राणी जी आहे ती बोलते, राणी बोलते की सर, मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही, कारण तुम्ही माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे. ज्या व्यक्तीवर मी एवढा विश्वास ठेवला त्या व्यक्तीने माझ्यासोबत असं केलं, याच्यावरती मला अजून पण कधीकधी विश्वास बसत नाही आहे, पण सत्य हेच आहे की तुम्ही माझा विश्वासघात केला. तर त्यानंतर राणी जी आहे ती इंद्राला भांडत असते. तर इंद्रा जो आहे तोही तिचं ऐकून घेत असतो. राणी संतापलेली असते आणि वाटेल ते बोलत असते, कारण इंद्रावरती ती पूर्णपणे चिडलेली आहे आणि तिचा आवाज आता वाढलेला असतो. आणि मालती जी आहे ती त्यांच्या रूमच्या बाहेर थांबलेली असते आणि ते सगळं ऐकत असते. राणी इंद्रावती कसा आवाज चढवून बोलत आहे हे तिला सहन होत नाही. ती दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते आणि इंद्राला बोलते की हे सगळं काय आहे, मी अजिबात खपून घेणार नाही, तुझ्यावरती आवाज चढून बोलते, हिची एवढी लायकी नाही आहे, हिची एवढी हिंमत कशी काय झाली. तर आता इंद्रा जो आहे तो बोलतो की आई, अगं तू अशी कशी आत आलीस, हे बघ आम्ही दोघं बोलत होतो, तू असं आत कशी काय येऊ शकतेस डिरेक्टली. त्यावेळी आई जी आहे ती बोलते की हे बघ, हे घर माझं आहे आणि मला कुणाची परवानगी घ्यायची गरज नाही आहे आणि मी तुझी आई आहे, त्यामुळे मी कुठेही जाऊ शकते आणि येऊ शकते, मला कुणीही थांबवू शकत नाही. पण हिचं काय चाललंय, ती तुझ्यावर आवाज का चढवते इंद्रा, हे बघ तू असं काय केलंय. त्यावेळी आता इंद्रा जो आहे तो काहीच बोलत नाही. आणि त्यानंतर इथे मालती जी आहे ती बोलते की आता मी हिला चांगलाच धडा शिकवणार असं म्हणत ती राणीकडे येते आणि तिचा हात खेचते आणि तिचा हात दाबू लागते. तर त्यावेळी आता ती तिला ओरडून ओरडून बोलत असते आणि इंद्रा बोलतो की हे बघ आई, तिला दुखतंय, तिचा हात सोड, तिला त्रास होतोय. तर त्यावेळी मालती बोलते की हे बघ, मला काहीही फरक पडणार नाही, तुला त्रास हो नाही तर काहीही हो, पण माझ्या मुलाला त्रास झालेला मी सहन करणार नाही. त्यानंतर इथे इंद्रा ओरडून ओरडून आईला सांगत असतो, पण मालती मात्र काहीही ऐकून घेत नाही. मालती खूप काही राणीला बोलत असते.
इंद्रा अक्षरशः वैतागतो आणि साईडला जाऊन उभा राहतो आणि बोलतो की मी कंटाळलोय या सगळ्याला, असं म्हणत तो पाठ वळवून समोर पाहतो आणि पाठीमागे मालती पाहते की इंद्राच्या पाठीवर एवढे सगळे व्रण असतात. त्यावेळी मालती जी आहे ती इंद्राकडे येते आणि विचारू लागते की इंद्रा, हे सगळं काय आहे, तुला हे सगळं कसं काय लागलं? तर आता इंद्राही शॉक होतो आणि राणीही शॉक होते, कारण आता एवढं सगळं लागलेलं पाहून आई तर खूप जास्त हायपर होणार. तर आता ती जाब विचारू लागते की हे सगळं कसं काय लागलं. राणीलाही प्रश्न पडतो की आता इंद्रा सर काय उत्तर देतील, कारण हे सगळं फक्त बुवांसाठी इंद्रा सरांनी केलेलं आहे. आणि आता इथे इंद्रा जो आहे तो त्याने सांगितलं आहे की मी बुवांना शोधायला गेलो होतो आणि तिथे गुंडांनी माझ्यावरती हल्ला केला. तर आता इथे मालती बोलते की एवढं सगळं होऊन सुद्धा तू तिच्या बुवांसाठी गेलेला असून सुद्धा ही मुलगी तुझ्यावरतीच आवाज चढवते आणि तुलाच काय नाही ते बोलते. थांब आता ना हिची ना मी चांगली जिरवते, असं म्हणत तिचा हात खेचत ती राणीला घराबाहेर नेते आणि इंद्रा इथे आईला थांबवत असतो, पण आई मात्र काही ऐकत नसते. तर आजचा भाग इथेच संपलेला आहे मित्रांनो. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.